श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज जवळजवळ ऐंशी टक्के ताई अशा आहेत की त्यांना एकटेपणा, नैराश्य, दुःख, टेन्शन या सगळ्यातून जावं लागतं. घरामध्ये सगळ्या सुखसोयी अवेलेबल आहेत, सगळी नाती आयुष्यात आहेत, घर सगळं भरलेलं आहे माणसांनी, रोज कामाचा पुढ्यात व्याप वाढलेला आहे, तरी सुद्धा कुठेतरी मनात एकाकीपणा जाणवतो, डिप्रेशन येतं, नैराश्य येतं. आपलं दुःख कोणाला सांगायचं, मनातलं कोणाशी बोलायचं, अशा बऱ्याच ताईंच्या मनात प्रश्न पडत असतो. या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं? आणि जरी मी काय करायला घेतलं, एखादं नवीन काम घेतलं हातात किंवा काही शिकायचं म्हणलं तरी लोक काय म्हणतील? सगळ्यांना हाच प्रश्न जास्तीत जास्त भेडसावत असतो की लोक काय म्हणतील, माझ्या आजूबाजूची माणसं काय म्हणतील. तर या वयात माझं एखादं स्वप्न पूर्ण करायला घेतलं किंवा एखादा माझा छंद जोपासण्याचा प्रयत्न केला किंवा मला जी एखादी गोष्ट आवडत होती ती जर करायला घेतली तर लोक मला नावं ठेवतील, लोक मला उलटसुलट बोलतील, प्रत्येक वेळी निगेटिव्ह कमेंट करतील. या सगळ्या प्रश्नांचा भडीमार आपल्याजवळ होत असतो. आणि काय झालेलं असतं, लग्न झाल्यानंतर संसाराची जबाबदारी, मुलं, या सगळ्यात आपण एवढे गुरफटून गेलेलो असतो की आपल्याला आपल्या स्वतःकडे लक्ष म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ सुद्धा मिळत नाही. आणि आता थोडी मुलं मोठी झालेली असतात, सगळं काम आवरून थोडाफार आपल्याला कुठेतरी वेळ भेटत असतो, पण आपल्या मनात एकच विचार येत असतो की आता जर मी काही करायला सुरुवात केली तर लोक काय म्हणतील, मी एवढी त्यावेळेला शिकलेली पण आता त्या शिक्षणाचा मला काहीच उपयोग नाही, किंवा काही असू द्या, प्रत्येकाच्या मनात हे विचार येत असतात. पण एक सांगू, तुम्ही कधी लोकांचा विचार करू नका. लोक तुमचा कधी विचार करतात का? अहो, घरातली माणसं सुद्धा आपल्यासारख्या ताईंचा विचार करायला हल्ली मागत नाहीत. सगळ्यांना असं वाटतं की बायका म्हणजे घरातलं काम करणारे एक मशीन आहे. आणि त्याप्रमाणे आपल्याला आता काही जास्त बोलायला नको या विषयावर, सगळ्यांना तर परिस्थिती माहीतच आहे. पण या सगळ्यातून ना आपण आपल्या स्वतःला बाहेर काढायचंय. हे बघा, आपण जेवढं लोकांच्याकडे लक्ष देऊ ना तेवढं आपण या सगळ्यातून कधीच नाही बाहेर पडणार. जर तुम्हाला खरंच कितीही वय असू द्या, काहीतरी शिकायचंय आणि कोणतीही गोष्ट शिकायला वयाचं बंधन नसतं, फक्त तुमच्या मनाची किती तयारी आहे यावर सगळं अवलंबून असतं. आणि आपल्याला असं वाटतं की नाही, मी तर कमी शिकले किंवा मी जास्त शिकले, हे कसं करू ते कसं करू, असं अजिबात मनात बाळगू नका. आलंय ना मनात, करायचं काम. आणि तुम्हाला माहित आहे का असं काय होतं, ज्यावेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीचं टेन्शन येतं, डिप्रेशन येतं ना, त्यावेळेला आपल्या मोबाईलला कसं काय ठाऊक असतं काय माहीत, आपल्याला तो तसलेच व्हिडिओ दाखवतो की त्या व्हिडिओ तसले व्हिडिओ बघून आपल्याला जास्त टेन्शन येतं आणि असं वाटतं की नाही जाऊ दे, मी नाही काही आयुष्यात करू शकत, आणि इथेच आपण फसत असतो. त्यामुळं ना काय करायचं तुम्हाला सांगते, ठीक आहे, लोकांचा विचार थोडासा बाजूला ठेवायचा. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कोणाला नावं ठेवू नका, तुम्ही इतरांविषयी कुठे टीका करू नका, शेजारणीबद्दल, मैत्रिणीबद्दल किंवा कोणाबद्दल सुद्धा एकमेकींना वाईट काही बोलू नका किंवा कोणालाच काही सांगू नका. तुम्हाला बोलायचं आहे ना दुसऱ्यांच्या बद्दल तर चांगलंच बोला, आपोआप तुमच्याकडे चांगलं येणार आहे. ज्या वेळेला आपण दुसऱ्यांच्या बद्दल जास्त टीका करतो ना त्यावेळेला आपल्याकडे त्याच्या दुप्पट टीका आपल्याबाबत होत असतात. त्यामुळे कुठंच काही बोलू नका. तुम्हाला काही करायचंय ना, रोज संध्याकाळी झोपताना उद्याचा माझा दिवस कसा जाईल त्या संदर्भात ना एक डायरी घालायची, तुम्हाला उद्या काय करायचंय. हे बघा, घरातली कामं तर आपल्याला करायचीच आहेत, त्यातून तर आपली सुटका नाहीये. ते सोडून आपण आपलं स्वतःसाठी काहीतरी करू शकतो, काहीतरी शिकू शकतो, जुन्या गाणे गाणे ऐकू शकतो किंवा कुठे फिरायला जाऊ शकतो किंवा तुम्हाला एखादा काम करायचं होता, एखादा व्यवसाय करायचा होता त्याची माहिती घेऊ शकतो. तुम्हाला वेळ काढायचा म्हटलं तर तुम्हालाही माहित आहे आपल्याला आपल्या आवडत्या कामासाठी कसाही वेळ मिळतो. आपण स्वतःबद्दल पॉझिटिव्ह लिहू, पॉझिटिव्ह बोलू तेवढं आपल्या बाबतीत चांगलं चांगलं घडणार आहे. आता बऱ्याच ताईंनी बरीच स्वप्न बघितलेली होती. तुम्ही ज्या वेळेला म्हणजे पहिली जी स्वप्न बघितलेली ना ती लिहून काढायला सुरुवात करा. त्यावरून तुम्हाला एक अनुभव येईल की अरे आपल्याला किती काय काय करायचं आहे आयुष्यात, अजून किती जगायचं राहिलंय. जर तुम्ही रोजच्या म्हणजे काय होतं तुम्हाला सांगते, आपण असं पॉझिटिव्ह मोटिवेशन देणारे देणारे व्हिडिओ बघतो, एक दिवस त्यामध्ये राहतो आणि परत सगळं विसरून जातो आणि परत आपलं राहिलेलं रुटीन चालू होतं. मग आपल्याला कुठंतरी परत डिप्रेशन येतं. मग तुम्हाला या सगळ्यातून बाहेर पडायचं ना, करायचं जेवढं ना स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोलता येईल तेवढं पॉझिटिव्ह बोलायचं, आपल्या स्वतःबद्दल पॉझिटिव्ह काम करायला सुरुवात करायचं. दुसऱ्यांबद्दल बोलताना दुसरा कितीही वाईट असला तरी चांगलाच बोलायचं. ज्या वेळेला तुम्ही स्वतःवर काम कराल, स्वतःमध्ये चांगले गुण घ्याल, त्याच वेळेला तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला दिसणार आहे. आणि एक करायचं, जे काही आपली पहिली स्वप्न होती, जी तुम्ही म्हणजे शाळेमध्ये कॉलेजमध्ये असताना बघितलेली, ती सगळी स्वप्न लिहायला सुरुवात करायची. त्याचा सुद्धा तुम्हाला एक चांगला अनुभव येईल. मला काहीतरी करायचं होतं, कुठेतरी मला सुद्धा चार पैसे कमवायचे होते किंवा कुठेतरी चांगलं नाव कमवायचं होतं. या गोष्टी ज्या वेळेला तुमच्या लक्षात येतील, काय झालंय तुमच्याकडे सगळे गुण आहेत, फक्त काय झालंय दहा बारा वर्षात ना या संसारात तुम्ही एवढे व्यापून गेलाय की काय तुमच्याकडे आहे ना हेच तुम्ही विसरून गेलाय. आणि तुम्हाला माहित आहे का, तुम्हाला कोणी म्हणणार नाही की जाऊ दे तू तुझं आवडतं, तुला काय आवडतंय त्या ते काम कर किंवा तुझ्या आवडत्या विषयात मन रमव किंवा तुला काय आवडतं हे सुद्धा कोणी आपल्याला विचारायला येणार नाही आणि कोण विचारत सुद्धा नाहीये. बऱ्याच ताईंना हा अनुभव असेल. त्यामुळे ना आपण स्वतःसाठी ना स्वतः विचारूया की आपली आवड काय होती, आपली निवड काय होती, ते जगूया. कारण जर आतापर्यंत ठीक आहे आपण सगळ्यांसाठी केलं, आपल्यासाठी कोणी काय केलं?
हा प्रश्न प्रत्येक ताईला पडत असेल. त्यामुळं ना थोडंसं बाजूला व्हायचं. दैनंदिन जीवनातल्या घडामोडी तर कामं आपल्याला चुकलेली नाहीये, ती तर करायचीच आहे, पण रोज दिवसातून ना कमीत कमी एक तास तरी स्वतःला काढायचं. यामध्ये स्वतःच्या आठवणी काही चांगल्या असतील, काही चांगले आपली कामं असतील, काही आपल्याला चांगले छंद असतील ना, ते जोपासायचे. यावरून ना तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. तुमचं मन असं नेहमी प्रसन्न राहील, कसल्याच गोष्टीचं टेन्शन आणि डिप्रेशन येणार नाही. आणि टेन्शन आणि डिप्रेशन घेऊन कोणाचंच चांगलं झालेलं नाही किंवा कोणाचंच वाईट पण झालेलं नाहीये. त्या सगळ्यातून तुम्ही कसं बाहेर पडताय यावर डिपेंड आहे. त्यामुळे ना बऱ्याच ताईंना मला हे सांगायचंय, तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडू शकता. ते का आपलं कसं झालंय माहितीये का, आपल्याला असं वाटतं कुणीतरी यावं, मला म्हणावं चल हे काम कर किंवा ते काम कर. पण एक सांगू, असं आयुष्यात कधीच होत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचं पुढ्यात व्याप असतो. आपण आपल्या घरातली तर बघतोच, सगळेजण आपापल्या कामात दंग असतात, आपल्यासाठी कोणाला वेळ नसतो आणि याची खंत आपल्याला राहत असते. म्हणूनच त्यांच्यावर पण प्रेशर नको आणि आपल्यावर पण प्रेशर नको. याच्यासाठी हे करायचंय. याच्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करायचे आहेत, स्वतःसाठी वेळ काढायचा आहे, छान छान पॉझिटिव्ह बोलायचं आहे, स्वतःवर काम करायचं आहे. तुम्हाला एक छानसा अनुभव येईल आणि पॉझिटिव्ह थॉट देणारे छान छान मोटिवेशनलचे व्हिडिओ ऐकायचे आहेत. आणि कोणतीही सवय आपल्याला लगेच लागत नाही, त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. कमीत कमी एकवीस दिवस ते तीन महिने तरी तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी वेळ द्यावा लागेल. कमीत कमी एकवीस दिवस तरी द्या, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या स्वतःतला बदल जाणवेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून काही करत नाही ना त्या तोपर्यंत तुमच्यासाठी कोणी काही करणार नाही. आणि आपल्याला स्वतःसाठी काय करायचंय तर स्वतःलाच पुढे यायचंय. आणि हे बघा, कोणी तुम्हाला काही म्हणणार नाही आणि म्हणणाऱ्यांना म्हणू द्या, लोकांचं काम आहे नावं ठेवायचं, पण आपलं काम आहे काहीतरी चांगलं करायचं. लोक आज आपल्याला नावं ठेवतात ना, उद्या आपण काहीतरी चांगलं काम केल्यानंतर तीच लोक आपल्याला चांगलं सुद्धा बोलणार आहेत. त्यामुळे सुरुवातीला थोडाफार हा त्रास सहन करावाच लागतो. थोडासा संघर्ष म्हणजे सहन केल्यानंतर कुठेतरी आपल्याला सुद्धा यश मिळणार आहे.